तर श्री स्वामी समर्थ Shweta's Home मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत रांगोळी मॅट. तर रांगोळी मॅटसाठी मी इथे डिझाईन ड्रॉ करून घेतलेली आहे कॅनव्हासवरती आणि त्यानंतर मी इथे घेतलेले आहेत हे आपले जे आहेत उलन ते घेतलेले आहेत. चार ते पाच कलर मला इथे लागणार आहेत. तर आपण जी ही डिझाईन ड्रॉ केलेली आहे त्याला आता आपण कलर करून घेणार आहोत. तर त्यासाठी आता आपण इथे गनचा वापर करणार आहोत. तर इथे सर्वप्रथम आपण गनचा वापर करून घेणार आहोत. तर आता मधल्या साईडला आपण इथे व्हाईट उलन जी आहे ती पॅक करून घेत चालणार आहोत. आणि जे एक्स्ट्राच आहे ते कट करून टाकणार आहोत. अशा पद्धतीत इथे आपल्याला हे स्टार्टिंगचं जे आहे ते आपण पॅक करून घेतलेलं आहे. आता ह्या व्हाईटच्या साईडने आपल्याला ब्लॅक कलर या साईडने आता आपण ब्लॅक कलरची जी आहे ती उलन लावून घेणार आहोत आणि एक्स्ट्राची जी काय आहे इथे पॅक करून टाकणार आहोत. अशा पद्धतीने बघू शकता. यानंतर आता आपण यूज करणार आहोत लेव्हेंडर कलरची उलन. तर त्यापूर्वी आपण जी साईडची बॉर्डर आहे ती उलननी पॅक करून घेणार आहोत ब्लॅक कलरच्या.
अशा पद्धतीने पॅक करत चालायचे आहे. अशा पद्धतीने पॅक करत करत चालायचं आहे आपल्याला. पूर्ण बॉर्डर पॅक करून घेणार आहोत आपण अगोदर. अशा पद्धतीने आपण सगळी बॉर्डर ड्रॉ करून घेणार आहोत. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि ह्या सुंदर अशा मॅट तुम्हाला कशा वाटतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्ही देखील गौरी गणपतीत या मॅट यूज करू शकता. तर मी अशा प्रकारे सर्व आउटलाईन ब्लॅक कलरने कव्हर करून घेतलेले आहेत. आता आपण काय करणार आहोत, ह्या फुलाचा जो मधला कलर आहे तो बसवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे लेव्हेंडर कलरचा जो काही उलन आहे तो घेणार आहे आणि स्ट्रेट लाईनमध्ये आपण याला तर अशा पद्धतीने आपण ह्या ज्या राहिलेल्या पाकळ्या आहेत त्या देखील कव्हर करून घेणार आहोत वुलनने ह्याच कलरच्या. तर आता आपण हे जे लेव्हेंडर कलरचं फुल आहे ते तयार करून घेतलं आहे. त्यानंतर आता आपण ह्या फुलाला पिंक कलरचे पानं बस पिंक कलर बसवून घेणार आहोत वुलनचा आणि पानांना ग्रीन कलरचा बसवून घेणार आहोत. तर चला आता आपण याला पिंक कलरची जी वुलन आहे ती बसवून घेणार आहोत. तर चला पूर्ण आपण आता पिंक कलर बसवून घेऊया. तर अशा प्रकारे पिंक कलरचं देखील आपलं फ्लॉवर रेडी झालेलं आहे, बघू शकता. आता आपण हे जे पान आहे त्यांना ग्रीन साईडने लावून घेणार आहोत वुलन. ही साईडलाच बॉर्डर आपण करून घेणार आहोत ग्रीन कलरची. आणि त्यानंतर पॅरेट कलर यूज करणार आहोत आपण इथे.
अशा प्रकारे आपण सगळी पानं रेडी करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आपलं हे फ्लॉवरचं जे आहे पट्टी ती रेडी झालेली आहे. ही तुम्ही साईडला भिंतीच्या साईडला वगैरे टाकू शकता. तर आता आपण याला साईडने कटिंग करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे हे काही जे आपलं मॅट आहे ते रेडी झालेलं आहे, बघू शकता. सुंदर असं अट्रॅक्टिव्ह असं आपलं हे मॅट रेडी झालेलं आहे. तुम्ही हे वॉलला देखील लावू शकता डेकोरेशनसाठी, गौरी गणपतींसाठी तुम्ही यूज करू शकता, रांगोळी म्हणून देखील टाकू शकता. तुम तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशा साईजने तुम्ही भिंतीच्या कडेला लावू शकता, रांगोळी म्हणून देखील अशा पद्धतीने बघू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thanks for watching. Bye.